उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत जवळचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे ठाण्यातील माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे यांच्यावर राज्य सचिव पदाची मोठी जबाबदारी शिवसेना शिंदे गटाने सोपवली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत रेपाळे यांनी केलेल्या कामाची दखल घेत त्यांना ही बढती देण्यात आलेली आहे. ठाणे महापालिकेत स्थायी समिती सभापती पद भूषवलेले राम रेपाळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू शिलेदार म्हणून ओळखले जातात. कोणत्याही पदाची अपेक्षा न करता राम रेपाळे हे नेहमी शिंदे यांना भक्कम साथ देतात. शिवसेनेचे दोन गट झाले तेव्हाही रेपाळे यांनी शिंदेंच्या रणनीतीनुसार ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्या गटात आणण्याची कामगिरी चोख बजावली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतही त्यांनी अशक्य असलेल्या जागा निवडून आणल्यात. मागील काही दिवसांपासून शिवसेनेत सुरू असलेल्या इनकमिंगचे मास्टर माइंड रेपाळे हे आहेत. त्यांच्या या कामगिरीची दखल उशिरा का होईना घेण्यात आलेली आहे. राम रेपाळे यांना महाराष्ट्र सचिव पदाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे.
जरा पाठी समोर. सँडी, थोडा मोबाईल पाठी पाठी घे ना भाई. हे पाठी घ्या, थोडं पाठी घे सँडी. येते येतात. एक मिनिट, एक मिनिट.
महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री व आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते यांनी कालच नवी मुंबई येथे माझी सचिवपदी नियुक्ती केली. त्याबद्दल सर्वप्रथम मला संधी दिल्याबद्दल मी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचे मनापासून आभार मानतो आणि हिंदू सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार व गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण यांच्यानुसार महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी 3 वर्षामध्ये त्यांच्या मेहनतीने या महाराष्ट्रामध्ये 60 आमदार निवडून आणले. प्रचंड अशी लोकांमध्ये लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब. सगळ्यांना हवासा वाटणारा नेते कोण असतील तर ते आपले शिंदे साहेब आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्ही काम करतोय म्हणून नक्कीच आम्ही स्वतःला खूपच हे स्वतःला भाग्यवान समजतो की शिंदे साहेबांबरोबर गेले 35-40 वर्ष आम्ही काम करतोय आणि आता त्यांनी दिलेली जबाबदारी म्हणजे खूप मोठी जबाबदारी आहे आणि त्यांना अभिप्रेत असलेलं कार्य या महाराष्ट्रात कसं करता येईल त्या दृष्टिकोनातून रात्रंदिवस मेहनत करण्याची माझी तयारी आहे.
आपल्या सगळ्या ज्येष्ठ सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन व सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना घेऊन मी हे काम करणार आहे.